नमस्कार मित्रांनो, ओम साईराम. हा आमचा फर्स्ट ब्लॉग आहे आमच्या चॅनलवर. खूप आधीपासून ब्लॉग शूट करायचे होते, पण आम्ही विचार केला गणपतीच्या डेकोरेशनपासून शूट करू. आणि ही आमची गणपतीच्या डेकोरेशनची तयारी चालू आहे सगळी इकडे. पण व्हिडिओ मी शूट केल्यात आधीच डेकोरेशनचं काय चालू आहे, कसं करणार आहे, किती ब्लॉग येतील ते आम्हाला पण नाही माहीत आहे डेकोरेशनचे. पण इंट्रो मी आत्ता शूट केला आहे, फर्स्ट ब्लॉग आहे म्हणून नेक्स्ट टाईमपासून फुल डेचा आम्ही शूट करू आणि तो पोस्ट करू. ते पण ही पेपरवर का काढते रिद्धी?
सेम माप येईल ना? म्हणजे
रिद्धीकडे शूट कर.
मार्कर नाही काय?
आहे ना मार्कर.
फेम घ्या, फेम घ्या, फेम घ्या, फुकटचा फेम घ्या.
पण ते हा चालेल, कटच होणार आहे ना. ही श्रुती एकावरच डिझाईन काढ. मग तो करू आम्ही आणि तो ह्याच्यावर ठेवून हात करू.
अरे
हात मार्कर आहे भाई, इसको ही मार्कर बोलते.
इधर देखो, इधर.
छोटा टिकवाला.
हा, इधर देखो.
छोटा टिप वाला की निप वाला?
टिक.
त्या लगेच अंडे कापेल 2 मिनिटं.
निकाले.
हा भाई, एक नंबर होता आहे. मॅचिंग नाही होता.
त्यासारखे काय सगळे रावण नाहीत ना.
दादा, ते जाऊ दे, करतोय तो बघ कसं.
हे बघा, हे असे बिनकामी लोक असतात जे हे करत धंदे करत असतात. विचारायला एक तर त्यांनी एवढं कापलं आणि परत त्याला ते कापाय बसवलं.
ठीक आहे ना, बघा तुमच्या बाजूने.
ए, मी एकाला व्हिडिओ कॉल करते.
स्टॉप आहे व्हिडिओ.
हा.
श्रुती, तिथून आत फाट टाक ग, हे चिटकवायला जाईल का?
व्हिडिओ स्टॉप. व्हिडिओ स्टॉप आहे ना. तुझं काय चाललेलं?
हे पाय नको.
पुढे कर ना, माझा राग एवढा आलाय.
अरे इकडे जोर लावतो ना ते, म्हणून इथे ठेवलं.
त्याला इथे कापाय बसलोस आणि तू काय चाललंय ते?
बड्डे विश चालू आहे, बड्डे विश.
ती अशी मारते ना आता उघडून. पप्पा, ह्या इथे करा ह्या गॅप, ते स्टॅपलर वाला गॅप आहे ना.
मोठे बड्डे विश करतो. माहित नाही कोणालाच.
एकाला व्हिडिओ कॉल करते बोलले, म्हणून मला पण कळलं नाही.
नल्ला आहे भाई.
लावली गेलेली आहे इकडे.
नुसता बोल, त्याला मदत नको करू.
एकच कटर आहे, एका कटर मध्ये काय काय करणार?
पकड ना ते.
काय पकडू?
पुट्टा पकड. नुसते फेम घेता.
भावा.
श्रुती, हात टाक ना. थांबा बेटा, काम टाक.
फक्त 2 मिनिटं काय तर पुट्टा पकडला असेल. ही किती हरामी मनुष्य आहे. 2 मिनिटं हा पुट्टा पकडला हा आणि काहीतरी कारण देऊन पुट्टा सोडून टाकला.
मी आता कव्हर केला याला.
ए मसल देखो, मसल देखो, हा हड्डी.
असं.
हो हो हो.
तो इथे
मस्त छापाछापी चालू आहे, दुसरं काय नाही.
अरे यार,
आज वरती काय काढलं नव्हतं, इकडनं कापायचं ना.
बघा, त्याला मदत नाही करत ते आणि आता चुकलं तर त्याला ओरडते.
आपल्याला ही वरची साईड ठेवायची होती.
यार. मग हे का एक काम करणं, इथे एक रेस मागव इथं सेम.
नाही होणार रे अनुज आता.
मग आधी सांगताय बघ असं दादा.
नीट मारा पाहिजे.
म्हणून बोलत होतो लक्ष दे लक्ष दे, तर नाही ऐकलं. तिथे स्नॅपचॅट आणि तिला विश करत बसली.
ए दादा, ए बघ ना.
तोडू का?
दोन डोके आल्यावर ते असं कारस्थान होतं.
काय बोललास मला समजलं का?
हो.
ए पाय
बघ नीट खेच.
पाय काढ.
अरे ते ब्लँकेट मध्ये अडक.
नाही आपण जुगाड करू ना भाऊ. हा एवढा असा का हे वरचा आपल्याला पाहिजे.
लावा तुम्ही, मग नंतर हात.
हे असं कापतो.
आता तरी लक्ष दे, नाहीतर परत चुकल्यावर ते अरे दादा करत बसशील. मी मारू?
मला काय विचारलं
ते जॉईंटच्या इथे डिझाईन आले खाली.
कुठचं जॉईंट इथे आपण आत घेऊया ती थोडी. दादा ती काढते मग मी ऍडजस्ट करेन.
काय बरोबर.
झोप आले झोप.
ए तू कुठची लाईन काढायची करायची?
या बॉक्सला
पडेल ते एवढं सर्व होतंय तर. किती आहे?
सिलिंगला बरोबरच नाही. बघ जरा बाप्पा, टाका तिकडे.
ए हे कापलं चालेल ना असं?
झोप आले.
कसले?
का दाखव.
You.
You.
अरे नाही, यू ये ऊट असं बोलणार होतो, मग ती बोलली यू.
व्यू.
का असं कापला?
ए नाही, बरोबर आहे.
काय बरोबर आहे?
आई, तो उलटा लावला असेल बरोबर होता, माहितीये का?
हा काय?
तिने उगाच कापलं, हे करायला लावलं.
बाबा हे बघ कसं आहे आणि ते बघ कसं आहे.
काय?
तू काप, मी तुला सांगते.
बाबा, खाली तुझा पाय आहे, पायाची केस कधी उडतील तुला समजणार नाही.
सुनी कोई दास्तां लगने लगी
नानी घेते.
ते.
कमॉन.
हा, आता मला सांग दादा, लावतो तू लावून सांग. पहिलं तो लाव. आता सर तिथं फोकस करायची मजा बघ.
असं कसं लावलेलं मी?
उलटा लावलास.
वन साइड व्ह्यू झालेला आहे.
असं.
असं हा. हा, तू असं लावलंस, आम्ही असं लावतो. डिझाईन बघ.
हा ठीक आहे ना, हे असं घे.
अरे डिझाईन बघ.
अरे पण हा बा जास्त हे केला, ही मिडल आहे.
हा, मग ते जाऊ दे जास्त भावा, तर करू कमी.
कशाला हिचं असं उडवून टाक.
हा, मग उडव.
आधी नको, आधी हिची सेम काढा, नाही तर मी असं घेईन. त्याला ऍडजस्ट करेन नंतर, आधी हा सेम काढ.
मित्रांनो, आता फक्त 2 पोल झालेले आहेत बनवून, अजून 2 पोल बनवायचे. हा तिसरा बनलाय, म्हणजे अजून एक पोल बनवायचे. आणि मी मगाशी गेलेलो 11ला, आता वाजले 11:30 आणि आमचे अजून डिझायनर खाली आलेच नाहीत. मग आता आम्ही त्यांना कॉल लावू आणि विचारू कुठे आहेत. आम्ही 10 फोन करून झाले तरी हे लोक अजून आले नाहीत. तर आता वर जाऊनच बघू त्यांना. तर चला,
हा आला व्हिडिओ वाला.
हे बघा, हे कामाला चालले आता.
ए चल. कोण कोण आहे?
कोण नाही, ते मोबाईल घेऊन बसलेली. हा, मी आल्यावरती मोबाईल ठेवला. खाली खाली येत नाही येत. 12 वाजले, 12, तरी खाली नाही आले. 1 तास झाला मोबाईल घेऊन बसलेली. आणि आता गेला कामाला. ही कधीपासून एका शर्ट इस्त्री करते,
लापा दे ना.
शांत बसलेली. हा परत फोन घेऊन आली. म्हणजे किती रंग असतात ना.
कपडे इस्त्री कर.
हा
सगळे कपडे इस्त्री करून दे तरच मी येईन.
नाही आलीस तरी चालेल. इथे मी खाली जस्ट मशीन लावून आलोय. बोल, द्या द्या लेक्चर द्या मॅडम.
नको.
शर्ट कसं इस्त्री करतात सांगा जरा आम्हाला.
इस्त्री.
हे बघा, आता इथे कंटिन्युअस पाऊस पडतोय. हा, आणि
येस.
काहीतरी चांगलं लावलं असतं की
आणि 12 वाजलेले आहेत, 12.
बघ झाला, एवढं दूर आले
चांगलं लावलं काहीतरी.
आणि अख्ख्या 2 तासांनी हे डिझायनर आले आणि आता हे
असते, एक्सपिरियन्स असतेच तर.
आले त्याच्याशी महत्व
झाले. एवढा लेट,
ए
आले ना पण.
एवढा लेट
ए ए, तू गाणी लाव त्याला, गाणी लाव त्याला, गाणी लाव.
का?
हे काय आहे? फालतू काय समजत नाही, काय लावलं उगाच आपलं बघायचं नाही.
हा मग तुम्ही तुमचं काम करा ना.
लाव तू.
ए नको रे सर, बदल मला पण नाही आवडत.
माझ्याकडे आहे, आलाय इंट्रो.
हे एक
मी गणपती गाणी लावतो.
12 वाजता आलं.
कॉपीराईट होईल व्हिडिओ मध्ये. चुम्मा आयटम व्हिडिओ आला होता, पण मी बघितला सकाळ सकाळ सगळ्या कालच्या आजच्या माझ्या नाही पोस्ट
कोणता व्हिडिओ?
अच्छा.
करला.
हे क्लासवरून आलेलं महादेव.
मामी तर कसल्या आल्यात व्हिडिओ मध्ये, तोंडावर झूम केला नाही.
बुसूर बुसूर काय चाललंय? हा
डेकोरेशन करू शकतोय 3 दिवसानंतर.
काय ही
आता मी फेकली पेन्सिल गाड्या, वाजवी नाही. ही काय शेमडे.
त्याची बघून घे.
त्यांनी मेन ते घेतला नाही. आता तुम्ही असं बोला की काय काय ते घेतलंय घेतलंय.
हा ना, काय ते बोलल्या घेतलं ते असं बोलल्या ना, काय केलं ते बाई तू काय त्यानंतर
हा ते त्यांनी बोललेलं नाही घेतलं, मग तू बोललं त्यांनी हसलेलं कॅचअप केलं.
आणि
फक्त कोण बोलता ना म्यूट कर. आता का शूट करतो म्हणल्या
नाही शूट नाही.
मग बोललाय ना, नाही तर बाहेर रागवेल.
कशाला आपण जर काय बोलत नाही तर गाणं अशीच चालू. जर काय बोलत असतो अरे मी नाही घेतलं.
मी बोललो त्याच्या. अच्छा हा बोलतो.
सुनील मामा बघा, क्लास असून पण गेली नाही सुद्धा.
हा करतो एक आणि सांगतो एक.
का नाही गेली कॉलेजला?
कुठे? मला नव्हतं जायचं.
हे पण भाई
म्हणजे
तू मला हे मारायचा प्रयत्न करू नकोस व्हिडिओ काढून.
ए ऐक ना, मी काय बोलतो, त्या खालच्या ह्याच्यात पाणी नाही ते मीटिंग सांगते
कळतंय मला. नाही
ए मी माझा फोन कनेक्ट करतो तिकडे, हे कर.
रस्त्यावर थोडी आहे.
ए टीव्हीचं नावच काय आहे?
ते खालचं चांगलं आहे पण
जेव्हा तिथे बंद
नाही, हा द्यायला
ते ते परफेक्ट
करशील तेव्हा येणार ना.
ते
आहे बघ, एक अर्धा निघणार फक्त त्याचं.
तो रिमोट माझ्याकडे तिकडेच आहे.
ते तरी चांगलं खालपर्यंत नाही गेलाय, ते खाली टाकू.
पूर्ण एक्झिट करू का?
मित्रांनो बाहेर पूर्ण जोरदार पाऊस चाललाय, बाहेर पूर्ण जोरदार पाऊस चाललाय आणि ते गाणी चालू आहेत, म्हणजे बंद केली आहेत त्यांनी.
अरे दोन्ही पण चांगलं जाणार आहे, पण आपण तयारीत असलेलं बरं आहे ना. चुकून आलं वरती ना, इज्जत नको जायला.
हा याचा मोबाईल कनेक्ट करतोय. जोरदार पाऊस, गाणी आणि डेकोरेशन.
ते त्यांचा ब्लॉग बघितला काय
वॉटर
बोलते गणपती.
हे
काय काय करतो रे कोणी?
हे बघ
ते लास्ट टाइमचे मोठेवाले कटर नाही आहेत का?
नाही भेटतच
हे डिझायनर आले, एक काय होतं
वही गम से.
अरे काय धाग यायला का?
त्याला, एक कोरलं पण नसेल हे असं, आणि त्यांची हवा गेलेली आहे.
ए
माझा कापला हात.
तिकडे मस्त जोर लावून करत आहेत.
त्यांनी काहीच नाही बोललाय.
मग आता ह्यांनी हे कापलं ना
तूच कापलेस
इथे वन मॅन शो चाललेला आहे जोरदार मध्ये. सॉरी, तुझा चेहराच नाही आला का?
हे बघ, आपण
झाला, तो पण फुल झालेला आहे.
हे काय?
मी बोलली ना.
अरे,
नाही कापत आहे. ए, अरे तू ऐक.
हे काय?
बोल बोल, ऐकते.
हे काय?
आणि कट्टा नाही ना म्हणून मोड पण गेला.
त्याला सगळ्यांना पेपर लावायचा आहे ना? हा, कसा लावायचा मी मगाशी बोलली ना की paper
I am the cameraman.
आपल्याला आता आता व्हायला लागलाय लग्नाच्या नंतर.
तेव्हा आपण कोणीच नाही व्हायचं, पहिली गोष्ट म्हणजे.
हा, गावाला होतो तेव्हा.